श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या 7 सवयी घरात गरिबी आणतात. वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनाशी खोलवर संबंध आहे. असे म्हटले जाते की घरात चुकीची दिशा किंवा अगदी लहानशी गोष्ट देखील वास्तुदोष निर्माण करू शकते. बऱ्याचदा एखादी व्यक्ती यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी कठोर परिश्रम करते, परंतु तरीही त्याला अपेक्षित यश मिळत नाही. यामागील कारण घरात असलेल्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असू शकतो. वास्तुशास्त्र अशा अनेक गोष्टींबद्दल सांगते ज्या चुकूनही घरात ठेवू नयेत, अन्यथा दुर्दैव आयुष्यभर तुमची साथ सोडत नाही. यामुळे केवळ आर्थिक नुकसान होत नाही, तर व्यक्ती मानसिकदृष्ट्या अस्वस्थ होते. वास्तुशास्त्रानुसार घरात गरिबी आणणाऱ्या गोष्टी कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. नंबर 1, सूर्योदयानंतर बराच वेळ झोपल्याने किंवा अंथरुणावर पडल्याने घरात नकारात्मकता येते. आपल्याकडे सूर्योदयापूर्वी उठण्याची परंपरा आहे आणि असे मानले जाते की असे केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. जर तुम्हाला एखाद्याला पैसे उधार द्यायचे असतील किंवा परत करायचे असतील तर हे काम करा. सूर्यास्ताच्या आधी हे करावे. जर तुम्ही सूर्यास्तानंतर कोणाला पैसे दिले तर पैशाचे नुकसान होऊ शकते. बालपणात कोणीतरी तुम्हाला नखे चावण्याच्या सवयींबद्दल फटकारले असले असे मानले जाते की जर कोणी असे केले तर राशीत सूर्य कमकुवत होतो. यामुळे डोळ्यांच्या समस्या निर्माण होतात आणि एखाद्याला वाईट प्रतिष्ठा देखील मिळू शकते. रात्री तुमचे स्वयंपाकघर कधीही घाणेरडे ठेवू नका. जर तुमच्या स्वयंपाकघरात घाणेरडी भांडी आणि घाण असेल तर देवी अन्नपूर्णा रागावू शकतात. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि संपत्तीत घट होईल. वास्तूनुसार रात्री घर झाडू नका. यानुसार हे करणे चुकीचे आहे. असे मानले जाते की देवी लक्ष्मी झाडूमध्ये राहते आणि रात्री झाडू मारल्याने तिला राग येऊ शकतो, म्हणून झाडूवर पाऊल ठेवणे देखील अशुभ मानले जाते. जर तुमच्या घरात बूट आणि चप्पल विखुरलेले असतील तर ते अनावश्यक तणाव निर्माण करू शकते. यामुळे संपत्ती कमी होते आणि यश मिळवण्यात अडथळे येतात. जर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर ते खूप अशुभ आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की जर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अंधार असेल तर केलेले काम बिघडते आणि त्यामुळे खूप मेहनत करूनही तुम्हाला अनेक कामांमध्ये यश मिळत नाही. दुसरे म्हणजे बाथरूममध्ये ठेवलेल्या रिकाम्या बादलीतून नकारात्मक ऊर्जा वेगाने वाढते, म्हणून बाथरूममध्ये ठेवलेली बादली नेहमी भरलेली ठेवा. जर बादली पाण्याने भरलेली नसेल तर ती उलटी ठेवा. बरेच लोक बेडवर बसून जेवण करतात, जी खूप वाईट सवय आहे.
वास्तुशास्त्रातही हे चुकीचे म्हटले जाते. असे केल्याने देवी लक्ष्मीचा राग येतो. तसेच बेडवर अन्न खाल्ल्याने बेड घाणेरडा होतो आणि अशा बेडवर झोपल्याने रात्री वाईट स्वप्ने देखील पडतात. घरात स्वच्छतेकडे विशेष लक्ष द्या, कारण जिथे स्वच्छता असते देवी लक्ष्मी जिथे स्वच्छता असते तिथे राहते. पण सूर्योदयानंतर चुकूनही घर झाडू नका किंवा पुसू नका, कारण यामुळे आर्थिक अडचणी येतात. वास्तुशास्त्रानुसार आरसा हा सुसंवादाचे प्रतीक असू शकतो, परंतु तुटलेला काच नकारात्मक ऊर्जा आणि दुर्दैव आकर्षित करू शकतो. अशा परिस्थितीत घरातील सदस्यांच्या जीवनावर त्याचा वाईट परिणाम होतो. प्रगतीसोबतच त्याचा आर्थिक स्थितीवरही नकारात्मक परिणाम होतो. म्हणून तुटलेली काच ताबडतोब काढून टाका. अनेकांना नळ उघडा ठेवून पाणी वाहून द्यायची सवय असते. वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ आहे हे आपण सांगूया. यामुळे तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या कमकुवत देखील होऊ शकता. तिसरे, वास्तुशास्त्रानुसार घरात कृत्रिम रोपे किंवा फुले ठेवणे अशुभ मानले जाते. घरात त्यांची उपस्थिती नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढवते आणि कुटुंबातील शांती आणि आनंद बिघडवते. कृत्रिम रोपे नक्की सुंदर दिसतात, पण यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नाते बिघडू शकते. लोकांमध्ये दिखावा करण्याची सवय वाढते. अनेकदा आपण अशा गोष्टी ठेवतो ज्यांची आपल्याला गरज नसते. ते स्टोअर रूममध्ये ठेवले जातात, ज्यामुळे त्यात कोळीचे जाळे तयार होते किंवा जिथे घाण असते ती खोली स्वच्छ करता येत नाही. त्या घरात देवी लक्ष्मी राहत नाही. त्या घरातील लोकांना आर्थिक संकटांचा सामना करावा लागतो आणि गरिबी पसरू लागते, कर्ज वाढू लागते. गंजलेले आणि खराब झालेले लोखंड शक्य तितक्या लवकर घराबाहेर फेकून द्यावे. जुने खराब झालेले किंवा गंजलेले कुलूप कधीही घरात ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे घरातील लोकांची प्रगती थांबते. यशाच्या मार्गात अनेक प्रकारचे अडथळे येतात. तुटलेली भांडी, काच, झाडू, मग, कप, इलेक्ट्रॉनिक वस्तू, घरात चित्रे, फर्निचर, दिवे इत्यादी वस्तू ठेवू नयेत, कारण यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. कमाईवर परिणाम होतो आणि व्यक्ती आर्थिकदृष्ट्या अडचणीत राहते. जर तुमच्या कुटुंबातील काही लोकांचे आरोग्य चांगले नसेल तर तुमच्या घरात मृत रोपे असू शकतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही घरात मृत रोपे ठेवली तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. म्हणून जर तुम्ही घरात रोपे ठेवली तर त्यांना दररोज पाणी देत राहा, जेणेकरून ते नेहमीच ताजे राहतील. क्रमांक 4, वास्तुशास्त्रानुसार घरातील रोपांना पाणी द्या. घरात तुटलेले किंवा बंद पडलेले घड्याळ असणे तर ते ताबडतोब काढून टाकावे. बंद पडलेले घड्याळ तुमच्या वेळेवर वाईट परिणाम करू शकते. अशा परिस्थितीत त्या घरात राहणाऱ्या लोकांवर ताण आणि दुर्दैव येऊ शकते. अशा परिस्थितीत नकारात्मक ऊर्जा मागे सोडत नाही. म्हणून जर घरात बंद पडलेले घड्याळ असेल तर ते दुरुस्त करा किंवा ते काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्हाला जुन्या वस्तू आणण्याची आवड असेल तर त्या आणताना काळजी घ्या, कारण या प्राचीन वस्तू बहुतेकदा त्यांच्या मागील मालकांच्या कथा आणि ऊर्जा घेऊन जातात. म्हणून घरात जुन्या वस्तू ठेवू नका. ते आणण्यापूर्वी त्यांचा इतिहास जाणून घ्या, कारण त्यांचा तुमच्या जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार नवीन वर्ष आल्यावर आपण नवीन कॅलेंडर लावतो, पण जुने कॅलेंडर फेकून देण्याऐवजी ते सुरक्षितपणे ठेवतो. परंतु हे अजिबात करू नका, कारण जुने कॅलेंडर भूतकाळ दर्शवतात आणि जुने कॅलेंडर ताबडतोब घरातून काढून टाकावे. जर तुमची आर्थिक परिस्थिती वाईट असेल तर ते संध्याकाळनंतर दूध, दही आणि मीठ यासारख्या वस्तू दान केल्यामुळे देखील असू शकते. असे मानले जाते की संध्याकाळनंतर या गोष्टी दान केल्याने दुर्दैव येते. याचा आर्थिकदृष्ट्या नकारात्मक परिणाम होतो. तुम्ही झाडू तुमच्या घराच्या वायव्य किंवा पश्चिम कोपऱ्यात ठेवावा. तुम्ही झाडू ईशान्य किंवा आग्नेय दिशेने किंवा प्रार्थना कक्षात चुकूनही ठेवू नये. तुम्ही तुटलेला किंवा जुना झाडू देखील वापरू नये. पाचवा क्रमांक, देवी अन्नपूर्णा स्वयंपाकघरात राहते आणि अन्न साठवण्याचा डबा कधीही रिकामा नसतो. परंतु वास्तूनुसार जर घरात अन्न साठवण्याचा डबा रिकामा असेल तर घरातील सुखसमृद्धी नष्ट होते आणि देवी लक्ष्मीसोबत अन्नपूर्णा देखील रागवू शकते. म्हणून हे झाडू लक्षात ठेवा. लक्षात ठेवा की घरातील अन्नसाठा कधीही रिकामा ठेवू नये. अन्नसाठ्यात नेहमी काहीतरी ठेवा. असे म्हटले जाते की तुम्ही तुमचा पर्स कधीही रिकामा ठेवू नये. जरी तुमच्याकडे पैसे नसले तरी कमीत कमी एक नाणे तरी ठेवा. तुमचा पर्स रिकामा ठेवल्याने देवी लक्ष्मी रागवू शकते आणि आनंद आणि शांती देखील हिरावून घेऊ शकते. म्हणून हे लक्षात ठेवा. पूजागृहात ठेवलेला कलश कधीही रिकामा ठेवू नये. कृपया लक्षात ठेवा की ब्रह्मा, विष्णू आणि महेश पूजा कलशात राहतात. पूजा कलश हा व्यक्तीच्या जीवनाशी संबंधित आहे, म्हणून पूजा कलश कधीही रिकामा ठेवू नये याची विशेष काळजी घ्या. ते गंगाजलाने भरण्याची खात्री करा. ते घरात सुख आणि समृद्धी आणते आणि प्रगतीचे सर्व मार्ग उघडते. सूर्योदयानंतर केस विंचरणे वास्तू वाईट आहे. संध्याकाळी केस विंचरणे टाळा, त्यामुळे देवी लक्ष्मीचा राग येऊ शकतो. सहावा मुद्दा, महिलांनी आंघोळ केल्यानंतरच स्वयंपाकघरात प्रवेश करावा. आंघोळ करण्यापूर्वी स्वयंपाकघरात जाऊ नये. घर स्वच्छ केल्यानंतर महिलेने तुमत श्राद्ध करावे.
श्राद्ध उशिरा केल्याने घरात दारिद्र्य येते. महिलांनी श्राद्धानंतर देवाची प्रार्थना करावी आणि त्यांना अर्पण केलेला प्रसाद खावा. लक्ष्मी जर तुम्ही देवीला प्रसाद अर्पण करण्यापूर्वी काही खाल्ले तर देवी लक्ष्मी रागावू शकते. ज्या घरात स्त्री नेहमीच रागावते आणि कधीही आनंदी नसते तिथे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नसतो. घरात स्त्री शक्तीचा आदर करू नका. स्त्री देवीच्या रूपात आहे. तिचा आदर न केल्याने तुम्ही देवी लक्ष्मीला रागवता. घरात देवदेवतांच्या तुटलेल्या मूर्ती, फाटलेले चित्र किंवा धर्मग्रंथ ठेवणे अशुभ आहे. त्यांना पवित्र नदीत विसर्जन करावे. चुकूनही स्वयंपाकघरात औषधे ठेवू नयेत. या सवयींचा कौटुंबिकातील सदस्यांच्या आरोग्यावर परिणाम होतो. जर बाथरूम आणि शौचालयाचे दरवाजे अनावश्यकपणे उघडे ठेवले तर घरात आणि दुकानात सतत पैशाचे नुकसान होत राहते. तसेच हे दोन्ही दरवाजे उघडताना किंवा बंद करताना आवाज करू नये, हे लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.